सोन्याची अंडी देणारी कोंबडी. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. तो खूप गरीब असल्याने त्याच्या खाण्यासाठी घरामध्ये काहीच नाही. एका शेतकऱ्याकडून तो गहू विकत घेतो, पण ते गहू विकत घेण्यासाठी त्या शेतकऱ्याकडे पुरेसे पैसे नसतात. म्हणून त्या बदल्यात त्याला तो एक कोंबडी देऊन टाकतो. पण जेव्हा त्या शेतकऱ्याच्या बायकोला हे समजते, तेव्हा ती शेतकऱ्याची बायको खूप खूप दुःखी होते. परंतु ती दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकऱ्याच्या बायकोला रात्री आपल्या कोंबडीने सोन्याची अंडी दिलेली आहे हे दिसून येते. तेव्हा ती जादूची कोंबडी आहे हे त्या शेतकऱ्याच्या बायकोच्या लक्षात येते आणि ती सोन्याची अंडी देत आहे हे ती पाहते. त्यानंतर काही आठवडे असेच चालू राहिले सर्व काही व तो शेतकरी सोन्याच्या अंडी देणाऱ्या कोंबडीमुळे जगातील सर्वात श्रीमंत माणूस बनला. शेतकऱ्याच्या बायको अत्यंत लोभी होती. ती ठरवते की एक दिवस घरामध्ये शेतकरी नसताना ती कल्पना करते की तिला एक कल्पना सुचते की आपण ह्या कोंबडीला कापून तिच्या पोटातील सर्व अंडे काढले तर आपण खूप खूप श्रीमंत ठरू. म्हणून ती विचार केल्याप्रमाणे त्या कोंबडीला कापते. तर पाहते तर काय, ती त्या कोंबडीला कापल्यानंतर तिच्या पोटामध्ये काहीच निघत नाही आणि शेवटी काय होते तर ते कोंबडी मरण पावते. तात्पर्य, अति तेथे माती. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.